जालना शहरात पाच वर्षापासून धूर फवारणी ठप्प, नाल्यांमध्ये औषधांचा थेंब नाही, महापालिकेविरोधात वंचित बहुजन आघाडीचा संताप. जालना शहरातील नागरिकांना रोगराईपासून वाचवण्यासाठी दरवर्षी होणारी धूर फवारणी आणि नाल्यांमध्ये औषधं टाकण्याची प्रक्रिया गेल्या पाच वर्षापासून पूर्णतः ठप्प झाली आहे. तरी देखील महापालिका धूर फवारणीच्या नावाखाली बोगस बिले उचलत असल्याचा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीचे वतीने करण्यात आला आहे. वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी आज शुक्रवारी महानगरपालिकेच्या या गलथान कारभारावर जोरदार हल्लाबोल केला. यावेळी माध्यमांशी बोलताना विजय लहाने म्हणाले की, शहरामध्ये धूर फवारणी झाल्याचे एकाही नागरिकाने अद्याप पाहिलेले नाही, तरी देखील दरवर्षी यासाठी लाखो रुपयांची बिले महापालिका काढते. नाल्यांमध्ये फिनाईल किंवा मलिन ऑइल टाकण्याचाही पत्ता नाही. त्यामुळे नाल्यांमध्ये आळ्या प्रचंड प्रमाणात वाढल्या असून त्या पाईप मार्गे थेट नागरिकांच्या घरामध्ये शिरत आहेत. महापालिका बोगस बिले काढून जनतेच्या आरोग्याशी खेळ करत असल्याचाही आरोप विजय लहाने यांनी केला आहे. महापालिकेच्या कारभारातील निष्काळजीपणामुळे संपूर्ण शहर दुर्गंधीने पोखरत आहे. पूर्वी नाल्यांमध्ये टाकण्यात येणारे मलिन ऑइलमुळे दुर्गंधी कमी होत असे, मात्र गेल्या पाच वर्षामध्ये तेही टाकले गेले नाही. परिणामी नाल्यांचा वास असह्य झाला असून नागरिकांना दैनंदिन जीवन जगणे कठीण झाले असल्याचे विजय लहाने यांनी म्हटले आहे. महानगरपालिकेप्रमाणेच लोकप्रतिनिधी देखील या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत असल्याचा खंत व्यक्त करण्यात येत आहे. शहरवासियांना आळ्या, डास, दुर्गंधी यांचा सामना करावा लागत आहे, अशी नाराजी विजय लहाने यांनी व्यक्त केली. तातडीने धूर फवारणी सुरू करून नाल्यांमध्ये औषधं टाकावीत अशी वंचित बहुजन आघाडीने मागणी केली आहे. अन्यथा महापालिका विरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिला आहे.
आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला भेटायला आलो होतो. आज पोळा आहे आणि पोळ्याच्या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला या ठिकाणी निवेदन घेऊन आलो होतो, कारण की ह्या महानगरपालिकेचे जे महा आयुक्त आहे ते आयुक्तांना जे सध्या या ठिकाणावर स्वच्छतेच्या नावावर त्यांनी मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. आम्ही आता संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन तिथं पाठपुरावाच करत आहे. माहितीच्या अधिकारामध्ये बी असं बाहेर आलेलं आहे की यांनी स्वच्छतेच्या नावाखाली कोटी रुपयाची या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे आयुक्त साहेबांनी. आणि आता तुम्ही बघ बघसा ना, या जालना शहरामध्ये कुठंच पाच वर्षापासून इथं धूर फवारणी सुद्धा झाली नाही. धूर फवारणी झाली नसल्या कारणाने नाल्यामध्ये कुठं औषध टाकलं नाही, नाल्या स्वच्छ नाही. नाल्या स्वच्छ नसल्या कारणाने आपल्या ज्या एरिया गांधीनगर असेल, नूतन वसाहत असेल, त्याच्यानंतर कनाईनगर असेल, लालबाग असेल, संजयनगर असेल, संभाजीनगरमधले प्रियदर्शिनी कॉलनी असेल, या ज्या झोपडपट्टी आहेत त्या एरियामध्ये तर अक्षरशः बाथरूममध्ये आळ्या बाहेर येत आहे.
आणि आता आम्ही इथं भाग्यनगरला पासून तुम्ही दोन तीन गोकुळ नगरी आहे, इथं सुद्धा आया त्या नाल्यामधून पाईपलाईनतून नळ्या त्या याच्यामधून बाथरूममधून आळ्या बाहेर येत आहे. म्हणजे इथं कुठं स्वच्छता झाली नाही. आम्ही या आयुक्ताचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आज पोळा असल्या कारणाने आम्ही काही इथं फक्त निवेदन दिलेलं आहे, पण आम्हाला असं वाटतं खरोखर आता महानगरपालिकेवर आम्हाला आंदोलन करण्याचं काम आहे. आम्ही सगळे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आता मिटिंग लावणार आहे आणि मिटिंग लावून आम्ही आता सगळ्या झोपडपट्ट्याचे लोक बाहेर घेऊन आणि चांगल्या चांगल्या लोकांशी चर्चा करणार आहे. आम्ही कॉलनीचे बी चांगले काही लोक आहेत, तज्ज्ञ लोक सांगत आहे आम्हाला की बाबा खरोखर इथं खूप अं, स्वच्छता महास्वच्छता वाटली. महानगरपालिका होऊन काही फायदा झाला नाही. पाच वर्षापासून जर इथं त्यांना औषधं टाकले नसेल आणि ती जर दूर करणे होत असेल, तुम्ही बघू बघा आता कुठे चहा घ्यायला बसा तुम्ही, तिथं सुद्धा पहा घाण पडेल आहे. मच्छर माणसाला इतकं डसून सगळं लहान लहान लेकरं आजारी पडत आहे, दवाखाने गच भरलेले आहे. महानगरपालिकेचा इथं भोंगळा कारभार आहे. महानगरपालिकेचा आयुक्ताचा मी निषेध करण्यासाठी आलो होतो. हे भ्रष्टाचारी अधिकारी याची इथून हकालपट्टी करावा. हे इथला फक्त आमदार खासदाराच्या ओळखीचा असल्या कारणाने ते काही याचा आवाज उचलत नाही. आम्ही जिल्हाधिकारी मॅडमच्या लक्षात दे- घालून देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.